तालुकाध्यक्षांनी पूर्ण सेवा संकल्पाची रूपरेषा सांगितली आणि तालुकाध्यक्षांनी मंचावरील सर्वच मान्यवर नेतेगणांचे नाव घेतलेले आहेत, त्यामुळे मी सर्वांची क्षमा मागतो. आज लोकसेवा संकल्पातील समारोपाच्या गुणगौरव सोहळा, बक्षीस वितरण आणि अजितदादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित सर्वच नेतेगण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, बंधूंनो आणि माझ्या बाळगोपाळांनो, जुलै महिना <clears throat> आला की 10 तारखेला आमचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांचा वाढदिवस असतो. 12 तारखेला जिल्हा परिषदेचे माजी गटनेते आमचे मार्गदर्शक अजयजी मुंडे साहेबांचा वाढदिवस असतो. 15 तारखेला महाराष्ट्रामध्ये चांदा ते बांदा ज्यांनी काम उभा केले आणि युवकांच्या गळ्यातले ताईत असणारे, नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व या सर्वांचा संगम असणारे आपले लाडके नेते माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेबांचा वाढदिवस असतो. 22 तारखेला आज आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. 26 तारखेला पर्यावरण मंत्री आपल्या नेत्या सौ पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस आहे. म्हणजे जुलै महिन्यामध्ये, म्हणजे kings and queens are born in July असं म्हणायला हरकत नाही. या सर्व दिग्गज नेत्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रभू वैद्यनाथ त्यांना दीर्घायुष्य प्रदान करो आणि अशाच रंजल्या गांजलेल्या आपल्या सर्व नागरिकांची सेवा त्यांच्या हातून घडो या सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. मंचावर पुढच्या एक तासामध्ये आपल्या सर्वांसाठी शैक्षणिक मार्गदर्शन होणार आहे. शिक्षण क्षेत्रातली दिग्गज मंडळी मंचावरती आहे. या सर्वांचं आपल्याला मार्गदर्शन मिळेल, आपल्या बाळगोपाळांना बाळकडू मिळेल. त्यामुळं मी अधिक बोलणार नाही. वैजनाथरावांनी अतिशय विस्तृत सर्व शिबिराची माहिती दिलेली आहे आणि सर्वांनी अतिशय सहकार्य केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे महोत्सव संपू नये असं आपल्या सर्वांना वाटत होतं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे सर्व सामाजिक उपक्रम अधिक हिरिरीने घेण्याचा संकल्प या निमित्ताने आपण सर्वजण करत आहोत. आणि सर्व तहसीलचे प्रश्न असतील, नगर परिषदेचे असतील, आधी कुठल्या योजना असतील तर आम्ही निश्चित ह्या पूर्णत्वास नेऊ असं अभिवचन आपल्या सर्वांना देतो. आणि पूर्ण आपल्या व्याख्यात्यांमध्ये, शिक्षण तज्ज्ञांमध्ये आणि आपल्यामधला जास्त वेळ मी घेणार नाही. परत एकदा अजितदादांना आज त्यांचा वाढदिवस आहे, आपल्या महाराष्ट्राची जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना बळ देवो, विश्वात त्यांचं कीर्ती निनादो ही शुभेच्छा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आपल्या तमाम परळीकरांच्या वतीनं, धनंजयजी मुंडे साहेबांच्या वतीनं त्यांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.